Chhatrapati Shivaji महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण येत्या रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी कळमेश्वर नागपूरला.
आणि त्या संदर्भात आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच खासदार संजयजी राऊत साहेब, आमदार भास्करजी जाधव साहेब, आमदार माजी मंत्री सुनीलबाबू केदार साहेब, तसेच माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख साहेब, तसेच माजी खासदार प्रकाशजी जाधव साहेब, श्यामकुमारजी बर्वे रामटेक लोकसभेचे खासदार आणि मिलिंदजी नार्वेकर आमदार विधानसभा परिषद, हे सगळे मान्यवर मंडळी या 29 तारखेला कळमेश्वर येथे उपस्थित राहून पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी येणार आहे. त्याच सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय या समाज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष घनश्यामजी मक्कासरे हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हे पुतळाचं सगळं काम सांभाळलं आहे.
अनुभवलेला आहे. ज्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी राज्याचा मंत्री होतो, सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे 29 तारखेला सावनेर मतदारसंघातल्या कळमेश्वर या नगर परिषदच्या गावी येणार आहे. ज्यांच्या पुढं हा महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठी माणूस नतमस्तक होतो. राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमाचं अनावरण आहे. त्या सगळ्याचा जवळजवळ 2 वर्षापासून पाठपुरावा करून एवढी मोठी तिथं प्रतिमा जी उभी केली, ते कळमेश्वरचे नगरपालिकाला उपाध्यक्ष होते आणि पहिलेपासनं डे वनपासनं एक शिवसैनिक म्हणून काम करत आलेले आहे. मक्कासरेजीने तो पूर्ण इतक्या दिवसाचा तत्पर त्याला माननीय उद्धवजींनी त्याला कार्यक्रमाची तारीख दिली. खरं म्हणजे हे सगळं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच होणार होतं, पण त्या धामधुमीमध्ये तो वेळ काय काढता आला नाही. त्या राजकारणाने विस्कळीत राजकीय विचारसरणीवर हे फार महत्त्वाचं पाऊल आहे.
आपण पुढं मागं बाकी सगळे कार्यक्रम करावेच, पण याला आग्रहानं आलं पाहिजे.
नवनवीन बातम्यांकरिता आपण पाहत राहा युथ न्यूज नेशन नागपूर. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करावे. जय महाराष्ट्र, जय भारत, धन्यवाद.